अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचे कुटुंब सध्या वेगवेगळ्या अडचणींमधून जात आहे. काही आठवड्यांपूर्वीच तिचा पती राज कुंद्रावर फसवणुकीचा आरोप झाला होता. अशातच अलीकडे शिल्पा शेट्टीने मुंबईतील वांद्रे भागातील बॅस्टियन हे तिचे नामांकित रेस्टॉरंट बंद करत असल्याची घोषणा केली. बॅस्टियन वांद्रे रेस्टॉरंट हे अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि रेस्टॉरंटचे मालक रणजित बिंद्रा यांच्या संयुक्त मालकीचे आहे. 2016मध्ये ते सुरू करण्यात आले. येथील सी फूड प्रसिद्ध आहे, परंतु हे रेस्टॉरंट बंद होणार म्हणून अनेकांनी नाराजी व्यक्त केली. मात्र या संदर्भात तिने स्वतःच एक बातमी देत सांगितले की बॅस्टियन बंद न करता नव्या नावाने स्थलांतर व रूपांतर होणार आहे. अम्माकाई नावाच्या एका नवीन साऊथ इंडियन भारतीय रेस्टॉरंटमध्ये बदलणार आहे. तर बॅस्टियनचे जुहू येथील बॅस्टियन बीच क्लब या नावाने रूपांतर होणार आहे. मात्र सेलिब्रिटी आणि रेस्टॉरंट असा संगम असलेल्या बॅस्टियनच्या या बातमीमुळे खवय्ये आणि चाहते चांगलेच नाराज झाले होते. पण तुम्हाला माहित आहे का, शिल्पा शेट्टीच्या बॅस्टियन सारखेच अनेक सेलिब्रिटींचे मुंबईमध्ये आलिशान रेस्टॉरंट्स आहेत. अभिनयासोबतच व्यावसायिक क्षेत्रात कोणते कलाकार सक्रिय आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. सध्याच्या घडीला असे असंख्य कलाकार आहेत जे कला विश्वासह अन्य क्षेत्रातही आपले नशीब आजमावत आहेत. यात अनेक कलाकार व्यावसायिक बिझनेसमॅन देखील आहेत. यामध्ये सगळ्यात आघाडीला नाव येते ते म्हणजे गौरी खानचा टोरी रेस्टॉरंट. हे रेस्टॉरंट देखील अलीकडेच बनावट पनीरवरून वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं. त्यानंतर अभिनेता बॉबी देओलचा मुंबईत 2 रेस्टॉरंट्स आहेत. त्यामध्ये पहिला म्हणजे सम प्लेस एल्स आणि सुहाना हे त्याचे 2 रेस्टॉरंट्स आहेत जे चायनीज फूडसाठी प्रसिद्ध आहेत. या हॉटेल्समधून त्याची चांगलीच कमाई होते. अभिनेता सोहेल खानचे देखील रॉयल्टी क्लब हे रेस्टॉरंट होते, परंतु ते नंतर बंद करण्यात आले व आता तो त्याच्या बहिणीच्या म्हणजेच अर्पिता शर्माच्या मर्सी या रेस्टॉरंटकडे लक्ष देतो. विराट कोहलीचे देखील 18 कॉम्युन हे रेस्टॉरंट देखील सध्या खूप प्रसिद्ध आहे. हे रेस्टॉरंट मुंबई, पुणे, कोलकाता येथे चालू आहे. त्यामुळे जर त्या परिसरात तुम्ही राहत असाल तर या रेस्टॉरंटला एकदा नक्की व्हिजिट करा. त्याचप्रमाणे अभिनेता करण जोहरचे देखील रेस्टॉरंट आहे. चित्रपट निर्माता करण जोहर मुंबईतील कुलाबा परिसरात न्यूमाची सुरुवात केली होती त्यांनी, जिथे तो हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात उतरला. हे रेस्टॉरंट साऊथ इंडियन फूडसाठी प्रसिद्ध आहे. तर अभिनेता सुनील शेट्टीचे देखील लिटिल इटली हे रेस्टॉरंट आहे. तसेच क्लब H2O हे 2 रेस्टॉरंट त्याच्या मालकीचे आहेत. आता हे झाले बॉलिवूडमधील कलाकारांचे रेस्टॉरंट. याशिवाय आपले मराठी कलाकार देखील आहेत ज्यांनी स्वतःचे रेस्टॉरंट चालू केले आहेत. यामध्ये अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी पुण्यात चखले या नावाने रेस्टॉरंट सुरू केले आहे. तर मराठमोळी अभिनेत्री मृणाल दुसानीस हिने देखील हिरानंदानी ठाणे येथे व्यवसायात एंट्री करत बेली लाफ हे रेस्टॉरंट सुरू केले आहे.
प्रसिद्ध गायक आणि संगीतकार शंकर महादेवन यांनी मुंबईत मालगुडी नावाचे दक्षिण भारतीय रेस्टॉरंट सुरू केले आहे. JRK Narayan यांच्या मालगुडी या काल्पनिक शहरावरून ते प्रेरित आहे. आता आपण पाहिलं की बॉलिवूडपासून मराठी सिनेसृष्टीपर्यंत अनेक कलाकारांनी अभिनयासोबतच व्यावसायिक क्षेत्रातही स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. काही रेस्टॉरंट्स बंद पडली, काहींनी नावं बदलली, तर काही अजूनही खवय्यांच्या आवडीचं ठिकाण बनत आहेत. यातून हे स्पष्ट दिसतं की कला आणि व्यवसायाचा संगम झाला तर प्रेक्षक आणि ग्राहक दोघांचंही समाधान होतं. पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एका मनोरंजक विषयावर चर्चा करू. तोपर्यंत तुम्हाला कोणत्या सेलिब्रिटीच्या रेस्टॉरंटला भेट द्यायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.